मी सध्या उभी आहे मुंबईमधील गोरेगाव येथे असलेल्या नेस्को एक्झिबिशन सेंटरच्या बाहेर. येथे इंडिया मेरीटाईम 2025 हा सोहळा आयोजित होत आहे. 27 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर चालणारा हा कार्यक्रम, याचे उद्घाटन करायला येणार आहेत माननीय केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शहाजी. ह्या कार्यक्रमातील एक सत्र संबोधित करायला येतील माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी. IMW 2025 याचे मुख्य लक्ष आहे शाश्वता, डिजिटलायझेशन आणि पोर्ट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट. यातून सागरी क्षेत्रातील महिलांना संधी वाढतील व किनारपट्टीची अर्थव्यवस्था सुधारेल. ह्या कार्यक्रमात 100हून अधिक देश उपस्थित राहतील आणि 10 लाख कोटी रुपयांच्या अधिक गुंतवणुकीचे करार होणे अपेक्षित आहे. थोडक्यातच भारताच्या सागरी विकासाकरता हा एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम ठरणार आहे.